आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर गुन्हेगारी प्रवृत्ती असलेल्या 90 जणांकडून पोलिसांनी भरून घेतले बंधपत्र. आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर गुन्हेगारी प्रवृत्ती असलेल्या 90 जणांवर पोलिसांनी प्रतिबंधक कारवाई करून बंधपत्र लिहून घेतलं आहे. जालना शहरातील कदीम जालना पोलीस ठाणे, सदर बाजार, चंदनझिरा आणि कदीम जालना असं चारही पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगारी प्रवृत्ती असलेल्या एकूण 90 जणांकडून पोलिसांनी बंधपत्र भरून घेतलंय. तसेच सण उत्सवांच्या काळात कायदा सुव्यवस्थेला बाधा निर्माण केल्यास कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल, असा इशाराही अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी दिला आहे. गणेशोत्सव आता अवघ्या 5 दिवसांवर आला असून या काळात जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेतली जाते. अंबड आणि परतूर उपविभागातील एकूण 211 गुन्हेगारी प्रवृत्ती असलेल्या लोकांवर पोलिसांनी प्रतिबंधक कारवाई केल्यानंतर आज जालना शहरातील चारही पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगारी प्रवृत्ती असलेल्या 90 लोकांवर कारवाई करण्यात आली आहे.